हाय गाईज, आज आपण सगळ्यात सोपी आणि खूप कमी साहित्यात तयार होणारी कप कुल्फी कशी बनवायची हे बघणार आहोत. आपण ही चहाच्या कपात बनवणार आहोत, त्यामुळे आपण याला कप कुल्फी म्हणूयात. ही खूप छान सॉफ्ट होते आणि बनवायला खरंच खूप म्हणजे खूप सोपी आहे, खूप झटपट तयार होते, अगदी 5 ते 10 मिनिटातच. तर लगेच रेसिपी पाहूयात. त्या अगोदर तुम्हाला छोटीशी विनंती आहे, रेसिपी पूर्ण पहा आणि तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली तर प्लीज रेसिपीला लाईक आणि शेअर करा. लगेच ही कप कुल्फी कशी बनवायची हे आपण पाहूयात. तर कप कुल्फी बनवण्यासाठी आपल्याला दूध लागणार आहे. अर्धा लिटर दूध आहे हे आणि कपाने हे 2 कप दूध आहे. तसंच हे म्हशीचं दूध घेतलेलं आहे मी. आता लगेच आपल्याला एका कपात 1 टेबलस्पून कॉर्नफ्लोअर घ्यायचं आहे आणि 1/4 कप मिल्क पावडर घ्यायचं आहे. मिल्क पावडरमुळे कुल्फीत आईस क्रिस्टल जमा होत नाही, तसेच चवही छान येते. आता यात थोडंसं दूध घालून आपल्याला याची पेस्ट बनवायची आहे. मिल्क पावडर आणि कॉर्नफ्लोअर जर आपण जास्त दुधात ॲड केलं तर त्यातल्या गुठळ्या फोडता फोडताच नाके नऊ येतात, त्यामुळे थोडंसं दूध घालायचं आहे आपल्याला आणि थोड्या दुधात याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. अशा प्रकारे एकदम स्मूथ पेस्ट तयार झालेली आहे, तुम्ही पाहू शकाल. आता ही पेस्ट आपल्याला पूर्ण अर्धा लिटर दुधात घालायची आहे आणि लगेच आता हे पातेलं आपल्याला गॅस चालू करून गॅसवरती ठेवायचं आहे. तसेच लगेच यात मी आता 1/4 कप साखर घालते आणि हे दुधाला आता आपल्याला उकळी आणून घ्यायचे आहे. तसेच याला कंटिन्युअसली हलवत राहायचं आहे, नाहीतर आपण यात कॉर्नफ्लोअर आणि मिल्क पावडर घातलेले आहे, त्यामुळे मग यात गुठळ्या होऊ शकतात. हे दूध आता आपल्याला जोवर 3/4 होत नाही तोवर याला कंटिन्युअसली हलवत आटवून घ्यायचं आहे. तसेच गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची आहे. 7 ते 8 मिनिट दूध असं कंटिन्युअसली उकळून घेतल्याच्या नंतर अशा प्रकारे घट्ट होतं. तसेच दूध छान 3/4पेक्षाही कमी झालेलं आहे, तुम्ही पाहू शकाल. आता लगेच गॅस बंद करायचा आहे आणि दूध आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. दूध पूर्णपणे थंड झालेलं आहे आणि तुम्ही आता याची कन्सिस्टन्सी पाहू शकाल, मगाशीपेक्षा छान घट्ट झालेलं आहे दूध. आपल्याला यापेक्षा दूध जास्त घट्ट नको आहे, त्यामुळे सुरुवातीलाच आपल्याला दूध जास्त घट्ट करायचं नाही आहे, कारण हे थंड झाल्यावर अजूनच घट्ट होतं. आता आपल्याला यात 7 ते 8 ड्रॉप्स व्हॅनिला एसेन्सचे घालायचे आहे, यामुळे खूप छान फ्लेवर येतो. आणि याला आता आपल्याला बीटरने किंवा हँड मिक्सरने काही सेकंद फक्त व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, जास्तही आपल्याला बीटर चालवायचं नाही आहे. 30 सेकंद फक्त मी हे व्यवस्थित मिक्स केलं असेल, लगेच बंद केलेलं आहे मी. आणि तुम्ही पाहू शकाल हे आता छान एकसारखं मिश्रण तयार झालेलं आहे, एकदम स्मूथ आणि क्रीमी. लगेच आता याच्या कुल्फ्या भरून घ्यायच्या आहेत आपल्याला. त्यासाठी हे मिश्रण आता आपल्याला कपमध्ये भरून घ्यायचं आहे. चहा पिण्यासाठीचे हे जे पेपर कप असतात ते घेतलेले आहेत मी, तुम्ही पाहू शकाल. यात आता आपल्याला मिश्रण भरून घ्यायचं आहे. खरंच खूप छान तयार होतात या कप कुल्फी आणि बनवायला किती सोपे आहे हे तर तुम्ही पाहिलंच आहे.
आता हे मिश्रण असं कपात भरून घेतल्याच्या नंतर आपल्याला हे ॲल्युमिनियम फॉईलने कव्हर करून घ्यायचं आहे, जेणेकरून यावरती आईस क्रिस्टल जमा होणार नाही. अर्धा लिटर दुधात तुम्ही पाहू शकाल 7 कप भरलेले आहे आणि 7ही कप मी ॲल्युमिनियम फॉईलने असे कव्हर करून घेतलेले आहे. त्यानंतर याला थोडासा छेद करून आपल्याला यात स्टिक लावून घ्यायचे आहे. तुमच्याकडे जर असे हे पेपर कप वगैरे नसतील तर तुम्ही पाहिजे त्या भांड्यात ही कुल्फी सेट करून घेऊ शकता, खूप छान सेट होते. आता याला अशा स्टिक लावून घेतल्याच्या नंतर 7 ते 8 तासासाठी हे आपल्याला फ्रीजरमध्ये ठेवायचे आहे सेट होण्यासाठी. 7 ते 8 तास झालेले आहे, कुल्फी आपल्या व्यवस्थित सेट झालेला आहे. हे आता आपण डिमोल्ड करून घेऊया. डिमोल्ड करायला या खूप सोपे आहे. आपल्याला ॲल्युमिनियम फॉईल काढून घ्यायचा आहे आणि हा पेपर असा फाडून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकाल किती व्यवस्थित कुल्फ्या निघतात. तर अजून एक कप मी तुम्हाला डिमोल्ड करून दाखवते. आपण याचा ॲल्युमिनियम फॉईल अगोदर काढून घेऊयात. त्यानंतर याला असं कैचीने थोडंसं कट करून घ्यायचं आहे, म्हणजे कप फाडायला सोपं जातं. आणि कप आता आपल्याला असा फाडून घ्यायचा आहे. कुल्फी आपली तयार आहे. किती सुरेख कुल्फ्या तयार होतात तुम्ही पाहू शकाल. खूप छान क्रीमी आणि मलाईदार. यात बिलकुल आईस क्रिस्टल वगैरे जमा झालेले नाही आहे. मी आणि तन्वी दोघीच आहे, त्यामुळे मी या दोनच कुल्फ्या डिमोल्ड करून घेतल्या, बाकीच्या नंतर करून घेईल. खूप कमी वेळात कमी साहित्यात किती सुरेख कुल्फ्या तयार झालेल्या आहेत तुम्ही पाहू शकाल. लहान मुलं आता उन्हाळ्यात कुल्फी खाण्याचा हट्ट करतात, तेव्हा तुम्ही ह्या झटपट तयार होणाऱ्या कुल्फ्या त्यांना बनवून देऊ शकता. यात बिलकुल आईस क्रिस्टल वगैरे जमा होत नाही आणि टेस्टला खरंच खूप म्हणजे खूप अप्रतिम आहे, त्यामुळे नक्की बनवा. आणि कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी हे कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज रेसिपीला लाईक आणि शेअर करा. Bye bye.